पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, सदाशिवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी, चळे नामनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी तोचितो जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, समर्थ याही श्लोकामधून भक्तांची लक्षणं सांगतात, पण या श्लोकामध्ये लक्षणं जी आहेत ती फार थोडी खडतर अशा प्रकारची आहेत, कठीण आणि अवघड लक्षणं आहेत. समर्थ असं म्हणतात, भगवत भक्ती जर साध्य करून घ्यायची असेल, भगवंताची प्राप्ती जर करून घ्यायची असेल तर ती तितक्या सहजासहजी न होणारी गोष्ट आहे. जेवढी गोष्ट कठीण अवघड तेवढी ती जास्त महत्त्वाची असते आणि सोप्या ज्या गोष्टी असतात त्या सहजासहजी प्राप्त होतात. आपल्याला बाजारात जाऊन भाजीची पेंडी आणायची म्हटलं तर फार काही आपल्याला काही कष्ट करावे लागत नाहीत. दहा रुपये घेतले, बाजारात गेलो तर भाजीची पेंडी आपण आणू शकतो. पण एक तोळा सोनं आणायचं म्हटलं तर ते तितकं सोपं नाही आहे. म्हणजे जी गोष्ट जितकी अवघड आणि कठीण तेवढी त्या गोष्टीचं महत्त्व जास्त आहे. माणसाला असं वाटतं की भगवत प्राप्ती करून घेणं म्हणजे सोपी गोष्ट आहे. केलं भजन, गेलो कुठेतरी देवाला, काहीतरी देवाचे पोथी पुराणं वाचली म्हणजे मला देव भेटला, मला देव मिळाला, असं होऊ शकत नाही. ती परमार्थाची भक्ती मार्गाची असणारी सुरुवात आहे. खरा जो मार्ग चालायचा आहे तो फार खडतर अशा प्रकारचा मार्ग आहे आणि तो चालताना माणसाला अवघड वाटू नये म्हणून संतांनी भक्ती मार्ग सोपा सांगितलेला आहे, सोपा असं म्हटलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात की भक्तिपंथ बहु सोपा. कशा करता म्हटले तर बाबा लोकांनी प्रवृत्त व्हावं त्याच्यामध्ये येण्याकरता. आधीच जर अवघड आहे असं सांगितलं तर एकतर लोक परमार्थाकडे वळत नाहीत आणि अवघड आहे असं जर आधी सांगावं तर मग यायची तेवढी पण लोक येऊ शकणार नाहीत. लोकांनी घाबरून जाऊ नये एवढ्याकरता भक्तिपंथ बहु सोपा असं म्हणतात महाराज. परंतु त्याच्यामध्ये एकदा एंट्री केल्यानंतर, प्रवेश मिळवल्यानंतर मग जो साधक दशेमध्ये जो मनुष्य आहे ज्याला खरी साधना करून देव मिळवायचा आहे त्या साधकाला महाराज सांगतात, भक्ती ते कठीण शुळावरील पोळी. बाबा, भक्ती साध्य करणं एवढी सोपी गोष्ट नाही, सुळावरच्या पोळीसारखी ती कठीण गोष्ट आहे. सुळावरची पोळी याचा अर्थ काय? पूर्वीच्या काळामध्ये गुन्हेगारांना शिक्षा देण्याची एक वेगवेगळी प्रत्येक राजाची पद्धत होती. देहादंडाची शिक्षा, देहदंडाची शिक्षा जी दिली जात होती, आताप्रमाणे त्यावेळेला फाशी नव्हती.
तर त्यावेळेला सुळावर देण्याची पद्धत असायची. सूळ म्हणजे लाकडी असा तासून तासून गुळगुळीत केलेला एक लाकडी खांब असायचा आणि त्याला वरच्या बाजूला इतकं निमुळतं टोक असायचं, इतकं बारीक टोक असायचं की ते शेवटी सुई इतकं बारीक असायचं आणि तेल लावून त्याला असं गुळगुळीत केलं जायचं त्या खांबाला. असा तो खांब रोवला जायचा आणि त्या रोवलेल्या खांबावरती जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला त्या टोकदार खांबावरती बसवायचं. आता सुईसारखं बारीक टोक असणारा तो खांब आहे, खाली निमुळता जाड जाड होत गेलेला, त्याच्यावरती त्या गुन्हेगाराला बसवल्यानंतर त्याच्या गुदद्वारातून ते टोक आतमध्ये प्रवेश करत त्याचं पोट फाडत फाडत छातीपर्यंत तो आतमध्ये सूळ जायचा आणि हृदय फुटून तो गुन्हेगार मरायचा. एवढी कठोर देहदंडाची शिक्षा होती. आणि महाराज म्हणतात की अशा सुळावर बसणाऱ्या माणसाला पोळी खाणं ही सोपी गोष्ट आहे का? पोळी चांगली आहे पण ती सुळावर बसल्यानंतर मिळणारी आहे, म्हणजे एवढी कठीण असणारी ती गोष्ट आहे. खरी भक्ती भगवंताची साध्य करणं एवढं कठीण आहे. समर्थ म्हणतात की खरा जो भक्त असतो तो एवढे खडतर परिश्रम करून त्या भगवतपदापर्यंत प्राप्त झालेला असतो. हल्लीच्या काळामध्ये थोडं करायचं आणि मी सगळ्यात मोठा साधू आहे, मी सगळ्यात मोठा संत आहे, मी साक्षात्कारी आहे, अमुक तमुक लोकांच्यामध्ये बडेजाव मिळवणं हाच प्रकार जास्त चाललेला आहे. समर्थांनी त्यांच्यावरती कोरडा ओढलेला आहे या श्लोकामधून. समर्थ म्हणतात खरा जो भग भगवत भक्त आहे तो काय करतो? सदा सेवी आरण्य तारुण्य काळी. माणसाच्या जीवनातला तारुण्य काळ हा अतिशय महत्त्वाचा एक असणारा जीवनातला एक विशिष्ट अशा प्रकारचा तो वेळ आहे की त्या वेळेमध्ये मनुष्याला काय वाटत असतं की सर्व सुखाचे भोग घ्यावेत, आयुष्य आराम करावा, धनसंपत्ती कमवावी, विषय भोगावेत, सुख उपभोग घ्यावेत असं वाटणारा तो तारुण्य काळ आहे. पण समर्थ सांगतात की याच तारुण्याच्या काळामध्ये दुर्दम्य असणाऱ्या गोष्टी मनुष्य साध्य करू शकतो. तारुण्य काळात जर नाही साध्य केलं तर मग त्या माणसाला कधीच काही साध्य होत नाही. म्हणून खरे जे भगवत भक्त आहेत ते भगवत भक्त आपल्या तारुण्य काळामध्ये अरण्य सेवन करतात, म्हणजे अरण्यवास करतात असं म्हणतात समर्थ. आता इथं अरण्यवास या शब्दाचा आपण शब्दशः अर्थ नाही घ्यायचा. पूर्वीच्या काळामध्ये अरण्यात जाऊन तपश्चर्या करावी लागायची. इथं अरण्यवास या शब्दाचा अर्थ असा घेतला पाहिजे की एखाद्या ध्येयाच्या प्राप्तीकरता, एखाद्या साध्य करून घेण्याकरता सगळी सुखं आपल्या पायाशी लोळण घेत असताना सुद्धा त्या सुखाकडे दुर्लक्ष करून आपल्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत राहणं याला अरण्यवास म्हटलं पाहिजे. कारण का सगळी सुखं उपभोग आपल्या हातात आहेत, ते सुखांचा भोग घेत बसलो तर आपलं ध्येय साध्य कधीच होणार नाही. खडतर परिश्रम तर केले पाहिजेत.
उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला M P S C U P S सीची परीक्षा जर द्यायची असेल तर त्या माणसानं, त्या विद्यार्थ्यानं लोळत पडून चालेल का? दिवसातले अठरा अठरा तास अभ्यास केला पाहिजे, सिद्धांत पाठ केले पाहिजेत, उत्तरं सगळी स्मरणात असली पाहिजेत, तेव्हा कुठे जाऊन ती परीक्षा दिली जाते. आणि परीक्षा दिल्यानंतर सुद्धा सगळे विद्यार्थी त्या पदाचे अधिकारी होतात असं नाही, सर्वांना ती नोकरी मिळते असं नाही, एखाद्याला साध्य होते. ही जितकं कठीण आहे तितकं परमार्थ सुद्धा हा कठीण आहे. म्हणून परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी बहु व्हावा पोटी अनुताप असं तुकाराम महाराज म्हणतात. लहान मुलांच्या गोष्टी नव्हे म्हणे परमार्थ म्हणजे ग कट्ट्यावर बसून गप्पा मारणे इतकं सोपं नाही आहे ते. त्याकरता अनुताप नामे वैराग्य अंतःकरणात असायला पाहिजे. हे वैराग्य असणं म्हणजेच अरण्यवास आहे. सदासेवी अरण्य तारुण्य काळी. आपल्याला बघा, ध्येयप्राप्ती ज्या ज्या महात्म्याने करून घेतली त्यांचं जीवन आपण वाचा. छत्रपती शिवाजी महाराज कसं गेलं त्यांचं तारुण्य, काय काय तारुण्यामध्ये त्यांनी अरण्यवास सोसला ह्याचा आपण विचार करा. छत्रपती संभाजीराजे त्यांच्या तारुण्य काळातला विचार करा, काय सोसलं, किती त्यांनी आणखी खडतर असं जीवन जगले ह्याचा विचार जर आपण केला. देशभक्त आहेत त्यांचा विचार केला तर ह्यांना काय तारुण्य नव्हतं का? त्यांना मौज मजा करावी अशी वाटत नव्हती का? परंतु सगळ्यावर पाणी सोडून, सगळ्यावर माती टाकून ते आपल्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत राहिले, म्हणून ते थोर महात्मे झाले. तुम्ही आम्ही नुसत्या गप्पा मारून त्याचा काय उपयोग होत नसतो. त्याकरता खडतर परिश्रमाची असणारी एक मनाची तयारी असावी लागते. म्हणजेच सदासेवी अरण्य तारुण्य काळी. आणि पुढं महाराज म्हणतात की मिळेना कदा कल्पनेची निमेळी. कल्पनेच्या मेळामध्ये तो कधी मिसळत नाही. कल्पना म्हणजे काय? एकदा एक मनात येतं तर दुसऱ्यांदा दुसरंच मनात येतं. एकदा या दिशेनं जावं वाटतं, दुसऱ्यांदा त्या दिशेनं जावं वाटतं. एकदा हे करावं वाटतं तर एकदा ते करावं असं वाटतं. असे जे तरंग मनामध्ये निर्माण होतात त्याला कल्पना असं म्हटलेलं आहे. आणि कल्पना ह्या कल्पना करण्यापुरत्याच रम्य असतात. वस्तुस्थितीमध्ये ज्यावेळेला त्या कल्पनेप्रमाणे मनुष्य विचार करतो त्यावेळेला त्या फार कठीण असतात. म्हणून कल्पनेच्या मेळामध्ये म्हणजे कल्पनेच्या गोंधळामध्ये जो कधी मिसळत नाही त्या कल्पनेपासून बाजूला राहतो. म्हणून नामदेव महाराजांनी पांडुरंगाकडे मागणं मागत असताना असं म्हटलंय की कल्पनेची बाधा न हो कोणे काळी. या माझ्या भगवत भक्तांना, संतांना कल्पना या विकाराची बाधा कधी होऊ नये एवढ्याकरताच त्यांनी मागणं मागितलेलं आहे. समर्थ म्हणतात की मिळे ना कदा कल्पनेची निमेळी. अशा प्रकारचा जो भगवत भक्त असतो त्याच्या जीवनामध्ये काय घडत असतं?
तर चळे ना मनी निश्चय दृढ ज्याचा, त्याच्या अंतःकरणातला जो दृढ निश्चय आहे तो कधी डळमळीत होत नाही, चळत नाही. खडतर परिश्रमाबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट माणसाला आवश्यक आहे, तो म्हणजे दृढ निश्चय. दृढ निश्चय कशाला म्हणायचं? तर एखादी गोष्ट आपण ठरवल्यानंतर त्या गोष्टीमध्ये पुन्हा काही झाला तरी बदल करायचाच नाही, अशा प्रकारचा जो निर्धार असतो त्याला दृढ निश्चय म्हणतात. आमचे निश्चय कसे असतात? आम्ही एखादी गोष्ट ठरवतो, पण जरा ते कठीण वाटायला लागलं की आमचा निश्चय डळमळीत होतो. आम्ही त्या ठरवलेल्या गोष्टीपासून पलायन करायचा प्रयत्न करतो, पळून जाण्याचा प्रयत्न करतो. अशा कितीतरी गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत की ज्या आपल्याला साध्य होत नाहीत. का? तर आमचा निश्चय दृढ नसतो, डळमळीत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, निश्चय चित्ती दृढ झाला. दृढ निश्चय व्हायला पाहिजे तरच ते साध्य करता येतं. डळमळीत निश्चय असेल तर ना घर का ना घाट का अशी अवस्था होते. दो तो प्रापंचिकही धड राहत नाही आणि परमार्थकही धड होत नाही, अशी अवस्था होते. एक गमतीशीर उदाहरण सांगितलं जातं. एक नवरा बायको, आणि तो जो नवरा होता तो काही काम करायचा नाही, काही मिळवायचं नाही, काही पैसे आणायचे नाहीत, काम करायचं नाही, तीन टाईम खायचं आणि गप्पा मारत बसायचं, लोळत पडायचं, एवढं त्याचं असणारं जीवनाचा क्रम होता. बायको बिचारी राबायची, कष्ट करायची, मिळवून आणायची, त्याला खायला घालायची. रोज म्हणायची, बाबा काहीतरी काम करा, चार पैसे कमवून आणा, पोरं बाळ आहेत आपल्याला, काहीतरी बघितलं पाहिजे. असं म्हटलं की हा म्हणायचा, हे बघ मला जर तू जास्त काही बोलायला लागलीस तर सगळं सोडून मी जंगलात निघून जाईन, साधू होईन. असं म्हटलं की ती बिचारी घाबरायची, काही बोलायचीच नाही. तीन टाईम येणं आपलं तीन टाईम भाकरी खायची आणि लोळत पडायचं, एवढंच याचं काम होतं. बायको जरा काही सांगायला लागली की बघ सगळं सोडून जाईन, जंगलात जाऊन साधू होईन, असं म्हटली म्हटला की ती बिचारी घाबरायची आणि काही बोलायची, निमूटपणानं सगळं सहन करत होती. आणि शेजारच्या गल्लीतली एक आजीबाई, त्या आजीबाईने तिला विचारलं की का म्हणली सुनबाई फार बारीक झालेली आहेस, फार वाळलीस तू, काय अंगी लागत नाही का, काय तब्येत बरी नाही का, काय सांगायचं म्हणली सा आत्याबाई तुम्हाला. म्हणजे आमच्या नवऱ्याचं म्हणजे सांगण्यासारखं नाही. म्हणजे काय झालं, काय कामधंदा तर काही करतच नाही, चार पैसे कमवून आणतच नाही, आणि मी जर त्याला काही सांगायला गेले तर म्हणतोय सगळं सोडून वनात जाईन आणि साधू बनेन असं म्हणतोय. म्हणली धमकी देतोय, भीती घालतोय. म्हातारी हुशार होती, तिने सांगितलं एक काम करायचं म्हणे, असं जे म्हणतात ना ते काहीच करत नसतात कधी, त्यांच्या हातून काहीच होत नसतंय. तू एक काम कर, उद्या तो जर तसं म्हटला, उद्या तू त्याला म्हण पैसे कमवून आण म्हणून, आणि तो जर तुला तसं म्हटला तर त्याच क्षणी उत्तर द्यायचं, आत्ताच्या आत्ता निघा म्हणायचं, बघू काय करतोय.
तिला गुरुमंत्र मिळाला आणि गुरुमंत्र घेऊन ती घरी आली. दुसऱ्या दिवशी पुन्हा म्हटली, अहो घरात ज्वारी नाही, घरात तांदूळ नाहीत, काही चार पैसे आणा कमवून. हे बघ म्हणे, रोज रोज मला तू असं बोलायला लागलीस, मी सगळं सोडून जंगलात जाईन आणि साधू बनेन. ती गुरुमंत्र मिळालेला असल्यामुळे त्या दिवशी गप्प बसली नाही. आत्ताच उठा म्हटले, जेवायचं राहू दे, उठा आणि पहिले जंगलात जाऊन साधू व्हा. चपापला तो. आजपर्यंत काही उत्तर न देणारे, खाली मान घालून निमूटपणानं ऐकणारे, आज धडधडीत मला जावं म्हणते. बरं, आता परिस्थिती अवघड झाली, शब्द तर टाकलाय, मी जंगलात जातो साधू होतो. आता जर निर्लज्जासारखा जर बसलो जेवायला तर म्हणले आपली काही किंमत राहणार नाही. आता म्हटल्याप्रमाणे उठून गेलंच पाहिजे. ताटावरनं उठला, कपडे अंगावर घातले आणि सरळ तडक बाहेर पडला. कुठं लांब वगैरे गेला नाही, गावाच्या बाहेर एक महादेवाचं मंदिर होतं, तिथे गेला. तिथे एक साधू महाराज होते, त्या साधू महाराजांच्या जवळ जाऊन बसला. महाराजांनी विचारलं, क्या बेटा क्यों आए हो? त्यांनी सांगितलं, महाराजजी मुझे आप आप जैसा साधू बनना है, महाराज बनना है. ते महाराज हसले, म्हणजे बघितलं तर याचं लक्षण तर म्हणले विचित्र दिसतंय, हा काय परमार्थिक दिसत नाही. क्यों बेटा साधू क्यों बनना है? त्यांनी सांगितलं, बाबा प्रपंचातनं वैताग आलाय म्हटले, कंटाळलोय मी आता, मला आता काय प्रपंच नको आहे, मला साधू बनायचं आहे. ठीक आहे, लगेच काय साधू बनता येत नाही, तू थोडे दिवस माझ्याजवळ राहा. राहतो म्हणे. पोटात तर भूक लागलेली, कशी तरी संध्याकाळ दिवस मावळेपर्यंत वेळ काढला. साधूला विचारलं, महाराज आता खायचं काय आपण, खाण्याची काय व्यवस्था आहे? साधू महाराजांनी लिंबाचा पाला आणून ठेवलेला होता, तो मोठा दगड घेतला, त्या दगडावर दुसऱ्या दगडानं तो लिंबाचा पाला चेचला, त्याच्यात पाणी घालून त्याचा गोळा तयार केला, दोन गोळे तयार केले आणि त्याला म्हणले, एक गोळा तू खा, एक गोळा मी खातो. म्हणले लिंबाचा गोळा खायचा? हो म्हणले, हेच खाऊन पोट भरायचं असते म्हणले साधू झाल्यावर, दुसरं काही नाही खायचं. आता तो लिंबाचा गोळा काय खातोय, तो लिंबाच्या पानाचा गोळा, त्याला वास सहन होईना, पोटात भुकेनं कावळे ओरडा लागलेले, कसं तरी तोंडाला लावल्यासारखं केलं आणि फेकून दिला. साधूचं लक्ष नसताना पाणी पिऊन कसा तरी तळमळत तळमळत बसला. रात्रीची वेळ झाली, आता काय करावं काय करावं, घरी जावं तर अपमान. अशा परिस्थितीमध्ये त्याच्या नशिबानं त्याच दिवशी त्याच्या घरातली म्हैस सुटून त्या रानात आली आणि जनावराला आपल्या मालकाचा लगेच माग लागतोय, वास येतो, त्याप्रमाणे ती म्हस ओरडत ओरडत त्याच्याजवळ आली. म्हटलं बरं झालं, म्हटलं मला घरी न्यायलाच म्हस आली म्हटलं. आणि उडी मारून त्या म्हशीच्या पाठीवर बसला. सरावाप्रमाणे म्हैस आपल्या घराच्या दारात येऊन थांबली, ओरडायला लागली. ती मालकीण शोधून शोधून दमली होती, नवऱ्याला शोधलं, म्हशीला शोधलं, दोघंही गावत नव्हते. आणि रडकुंडीला आलेली होती. म्हशीचा आवाज ऐकला आणि येऊन दार उघडलं, तवर म्हशीच्या पाठीवर हा रेडा होता, म्हणजे नवरा होता तिचा.
ते म्हणले, अहो तुम्ही कुठं आणि साधू व्हायला गेला होता नव्ह का? होय म्हणले, ते गेलो साधू होण्याकरता, बरोबर आहे, पण माझ्या म्हशीला माझ्याशिवाय करमना, ती मला बोलवायला जंगलात आली, मग आता तिचं मन मला मोडवना म्हणताना तिच्या पाठीवर बसून आलो म्हणले. काय करायचं अशा माणसाला? असा जर कमकुवत निश्चय जर मनात असेल तर त्या माणसाच्या हातून काहीच घडू शकत नाही. धड परमार्थही घडत नाही आणि प्रपंचही घडत नाही. तो मनुष्य दोन्हीकडे नालायक ठरत असतो, ज्याचा निर्धार निश्चय अशा प्रकारचा ठाम नसतो तो. समर्थ म्हणतात भगवत भक्ताच्या ठिकाणी असा चळे ना म्हणे निश्चयो दृढ, ज्याचा दृढ निश्चय असतो त्या निश्चयापासून तो ढळत नाही. असा जर असेल, असा जो कोणी महात्मा असेल तोच या जगामध्ये त्या सर्वोत्तम असणाऱ्या रामरायाचा, प्रभूचा, भगवंताचा दास किंवा भक्त होऊ शकतो आणि म्हणून तोच जगामध्ये धन्य आहे असं समर्थांनी या श्लोकामध्ये सांगितलं. मंडळी, ही सगळी भक्ताची लक्षणं सांगतात समर्थ. आपल्याला हे चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा.
होय, काय तर
आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आले असाल, पहिल्यांदा चॅनल आपण ऐकत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा.
तेवढं काय?
भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.